नमस्कार, TM news महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत. मी मुक्ता विलास गायकवाड. पाहूया आजचं विशेष बातमीपत्र. धनगर जमातीला एसटीचे आरक्षण मिळावे, एसटी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी गेले 14 दिवस झाले पंढरीच्या पंढरी नगरीमध्ये धनगर समाज बांधव उपोषणाला बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि धनगरांना एसटीचे आरक्षण मिळवण्यासाठी आज रोजी भूम येथे सकल धनगर समाज बांधवांनी रस्ता रोको आंदोलन केले. पाहूया ग्राउंड रिपोर्ट.
या आंदोलनात आम्ही भूम तालुका धनगर समाजाचा त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज भूम तालुक्यामध्ये येथे रस्ता रोको केलेला आहे. जे गेली 70 वर्ष धनगर समाजाच्या संविधानामध्ये 36 नंबरला धनगर आणि धनगड ही फक्त एक स्पेलिंग मिस्टेक असल्यामुळे आम्हाला की भाजप सरकार असेल, महायुती सरकार असेल, महाविकास आघाडीचं सरकार असेल, या सरकारने आम्हाला देतो म्हणायला आणि 27 5 वर्ष 2000 साली भारत मोठं आंदोलन झालं असताना त्यावेळेस तत्कालीन प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस साहेब, आजचे उपमुख्यमंत्री, तिथं येऊन आमचं उपोषण सोडलं आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षण देतो असं सांगून उपोषण सोडलं आणि आमच्या धनगर समाजाच्या जीवावर सत्ता उपभोगली. या धनगर समाजाच्या जीवावर सत्ता उपभोगली व
धनगरांना एसटीचं आरक्षण.